श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर बघा आता आम्ही निघालो आहे देवणीला काही सामान आणण्यासाठी, किराणा थोडंफार, कपडे दसऱ्यासाठी. तर असं दमादमानं चालला होता आम्ही. आणि हे विजयदादाचे मित्र आहेत नागराळचे. तर आमच्या इकडे काही जास्त पाऊस वगैरे नाही, पण नदीला पाणी भरपूर आहे. इकडल्या तिकडून येते, तिकडून इकडून येते. तरी आपल्याला तर माहीतच आहे, शनी मंदिरपासूनच देवणीला जावं लागते. आणि येते वेळेस पण तिथूनच यावं लागते. मग हे रस्ताच आहे तिथून मधून, हे मधला रस्ता आहे. तर आता देवणी आलीच आहे बघा. पहिल्या सुरू देवणीचं मंदिर आणि तिथून देवणी चालू होती आहे. आणि कोणाकोणाला माहिती आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. देवणी, उदगीर देवणी, वलांडी देवणी, लातूर देवणी, कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. नक्की सबस्क्राईबर करा आपल्या व्हिडिओला आणि असंच गावाकडचे मस्त व्हिडिओ बघत राहा. तर आता देवणीमध्ये आलोच आहे, बसस्टँडच्या समोर आहे सध्या आपण. हे बसस्टँड नवीन बांधलेलं आहे देवणीचं. नंतर कपड्याच्या दुकानात गेले, कोणते कपडे घ्यावं काय कळत नव्हतं. तरी मी मोरपंखी ड्रेस घेतला. नंतर पाणीपुरी खाल्लो, नंतर परत शेप घेतलो. नंतर मग आम्ही निघालो, थोडाफार किराणा पण घेतलो. आणि बघता बघता आम्हाला अंधारच पडला. तरी पण हे देवणीच आहे बघा. भरपूर अंधार पडला आपल्याला आता घरी जाण्यासाठी. आणि इथे देवीचे दर्शन झाले.
दमादमाने आम्ही निघालो. अंधार तर भरपूर पडलेला होता. घरी आलो आम्ही.
तर आता आम्ही देवणीहून आलो आहे. तर आता काय काय किराणा काय काय घेऊन आले ते बघा, आता बघूया आपण. हे कपडे धुलेले काढले, धुलेले होते, बाहेर होते, आल्यावर काढले. आता फुलं आणले. परत हे ड्रेस नेले होते माप टाकायला, दसऱ्याला कपडे घेतले आणि तिथं शिवायला पण टाकले. आणि हे रुमाल घेतले, हात रुमाल हे एक घेतले, परत हे एक घेतले, परत हे एक घेतले आणि हे एक घेतले. असे चार घेतले. हे माप टाकायला कपडे नेलेले होते, पॅन्ट शर्ट. नंतर त्यांचे 9 दिवसाचे उपास आहेत, त्यामुळं शेप घेतले उपासासाठी खायला. परत इंदुलेखा शॅम्पू घेतले एक माळ. परत पेंट खजूर घेतले. ही साखर आहे. आणि आम्हाला गावात दुकान नसल्यामुळं आम्हाला देवणीला किंवा उदगीरला किंवा वलांडीला असं छोट्या छोट्या खेड्याला जाऊन मग किराणा आणावा लागतो. आणि पिठाची गिरणी पण नाही दळायला, पाण्याची सोय नाही. सगळ्या जगात पाणी पाणी झाले, पण आमच्या गावात पाणी नाही. नळाची बी सोय नाही आणि पाण्याची बी सोय नाही. ऑटोनं पाणी आणावं लागते आम्हाला.
एक बोर आहे तर त्या बोरला उन्हाळ्यात तर पाणीच येत नाही. सगळ्यांनी दोन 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 घागरे घ्यावं लागते. नसल्या तर लोकांच्या विहिरीला जाऊन विहिरीतले काढून आणावं लागते पाणी. मग काही ब्रश दात घासण्यासाठी. हे तांदूळ, हे शेंगदाणे, हे मीठपुडा, हे शिंदी लोणी, परत हे बगर आहे. आपल्याला बगर दळून आणायचे उद्या बगरीच्या भाकरी करण्यासाठी. आणि त्यामध्ये ब्लाऊज आहे तर हे अस्तर आणले ब्लाऊजसाठी. हे एक आणले, हे दोन आणले, हे तीन आणले आणि हे चार आणले अस्तर. हे ब्लाऊज घरूनच नेलेली, हे ब्लाऊज चार अस्तर घेऊन आले मी. तरी आपला व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला मग असेच व्हिडिओ मस्त बघत राहा. आता काय तर फराळीला करावं. चला मग आता बाय सगळ्यांना.